छत्री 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 आले बघ, आले बघ.
सबका मालिक एक, श्री साई संस्थान क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी, शिर्डी. सार्वत्रिक निवडणूक 2024 ते 2029. परिवर्तन विकास मंडळ, भ्रष्टाचार मुक्त संस्था. वचननामा: जामीनदार मुक्त कर्ज योजना. प्रत्येक सभासदाला वैयक्तिक पथीवर पगार स्लिप. 7 लाख रुपये कर्ज कमीत कमी 5% व्याज दराने देणार. संस्थेचा साई भक्त सेवेसाठी मिनरल वॉटर प्लांट चालू करणार. संस्थेला व्यवसाय म्हणून प्रसाद निर्मिती उद्योग सहकारी तत्वावर लागू करणार. संस्थेला व्यवसाय म्हणून प्रसाद निर्मिती उद्योग सहकारी तत्वावर चालू करणार. स्वाभिमानी सभासदांच्या बेरोजगार मुला मुलींना संस्थेच्या वतीने हक्काचा रोजगार उपलब्ध करून देणार. सेवानिवृत्त सभासदांना आजीव सभासदत्व देऊन दिवाळी भेटवस्तू सभासद हयात असेपर्यंत देणार. दिवाळी भेट म्हणून 50 किलो साखर, एक तेल डबा व मिठाई देणार. 50,000 कर्ज रक्कम विशेष सवलत कर्ज योजना म्हणून बिगर व्याजी देणार. लग्न व प्रासंगिक अनुदान 5,000 रुपयावरून 11,000 करणार. प्रथम दोन अपत्यासाठी लग्न अनुदान व दुर्दैवानं सभासद निधन झाल्यास मयत अनुदान. सभासदांना माहिती होण्यासाठी SMS सुविधा सुरू करणार. कंत्राटी कर्मचाऱ्यांना व वर्ग सभासद करून 1 लाख रुपये कर्ज सुविधा उपलब्ध करून देणार. घेऊन साईबाबांचा आशीर्वाद, चला देऊ परिवर्तनाला साथ. परिवर्तन विकास मंडळाच्या सर्व उमेदवारांना छत्री या निशाणीसमोर रबरी शिक्का मारून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.